नमस्ते मुलांनो, या व्हिडिओत आपण बालिका दिवस या विषयावर सोपे मराठी निबंध पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. संपूर्ण महाराष्ट्रात सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त तीन जानेवारी या दिवशी बालिका दिवस साजरा केला जातो. तसेच हाच दिवस महिला शिक्षण दिवस म्हणून देखील साजरा केला जातो. सावित्रीबाई या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका म्हणून ओळखल्या जातात. पती महात्मा ज्योतिराव फुले यांच्यासोबत त्यांनी भारतातील महिलांचे अधिकार सुधारण्यास महत्त्वाची भूमिका बजावली. कारण पूर्वी भारतात पुरुषप्रधान संस्कृती होती. पुरुष किंवा मुलगा यांना प्रथम स्थान व महिला किंवा मुलींना समाजात तसेच घरात दुय्यम स्थान होते. चूल आणि मूल एवढेच महिलांचे जग होते. चूल आणि मूल ही भावना मोडीत काढणाऱ्या शिक्षण प्रसारक व समाजसुधारक महिला ज्यांनी स्त्री शिक्षणाचा पाया रोवला त्या सावित्रीबाई फुले होत्या आणि त्यांच्या या कार्यात त्यांचे पती महात्मा ज्योतिराव फुले हे त्यांच्यासोबत खंबीरपणे उभे होते. त्यांनी जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यातील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली. साऱ्या कर्मठ मनुवादी समाजाच्या विरोधाला न जुमानता त्यांनी शिक स्वतः शिक्षण घेतले आणि त्या पहिल्या महिला शिक्षिका व मुख्याध्यापिका बनल्या. केवळ चार वर्षात अठरा शाळा उघडल्या आणि यशस्वीरित्या चालवल्या. हे करताना अनेक लोकांनी त्यांना विरोध केला, अंगावर दगड शेण फेकले, पण सावित्रीबाई न डगमगता उभ्या राहिल्या. त्यांनी अनेक संघर्ष करून शिक्षण प्रसाराची बहुमूल्य कार्य सुरूच ठेवले. स्त्रियांचे रक्षण करणे, त्यांचा आत्मविश्वास वाढवणे व त्यांना शिक्षण देणे गरजेचे आहे हे सावित्रीबाईंनी ओळखले होते. ज्योतिरावांनी बालहत्या प्रतिबंधक गृह सुरू केले. ते सावित्रीबाई यांनी समर्थपणे चालवले. तसेच सत्यशोधक समाजाच्या कार्यातही सावित्रीबाईंचा मोठा सहभाग आहे आणि म्हणूनच सावित्रीबाईंच्या सामाजिक कार्याबद्दल कृतज्ञता म्हणून एकोणीसशे पंच्याण्णवपासून तीन जानेवारी हा सावित्रीबाईंचा जन्मदिन बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. बालिका दिनाच्या दिवशी महाराष्ट्रात सर्व शाळांमध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. तसेच अनेक स्वयंसेवी संस्था, सामाजिक संस्था या सक्रियपणे सहभागी होतात. महिलांसाठी व बालकांसाठी वेगवेगळ्या ठिकाणी उद्बोधनपर आणि स्वरक्षणाच्या बाबतीत व्याख्यान व कार्यशाळांचे आयोजन केले जाते.
आपण सुद्धा मुलींचे महत्त्व समजून घेतले पाहिजे आणि त्यांना जगात योग्य आदर दिला पाहिजे. तसेच मुला-मुलींमध्ये कधीही भेदभाव करता कामा नये. शासन स्तरावर सुद्धा मुलींसाठी व महिलांसाठी अनेक योजना राबवल्या जातात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.